नमस्कार, मी Rahul Kulkarni. इथे कोण बरोबर आहे, कोण चुकीचं आहे याचं विश्लेषण मी करणार नाही, कारण एक बाजू आपल्याला माहिती असते, दुसरी बाजू काय आहे त्याचा आपल्याला बिलकुल अंदाज नसतो. पण खूप सारे इन्साइट्स जेव्हा तुमच्याकडे येतात त्याच्यानंतर असं लक्षात येतं की जे काही चाललं आहे ते प्रचलित पद्धतीप्रमाणे नाही आहे. साधारणपणे एखादा व्यक्ती आपल्यातून निघून जातो तेव्हा वेगवेगळ्या जातीमध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. मराठा समाजातली पद्धत प्रचलित जी माहिती आपल्याला सगळ्याला की 13व्या दिवशी सावडण्याचा कार्यक्रम असतो आणि मग त्याच्यानंतर 13 दिवसापर्यंतचे विधी होतात आणि मग साधारणपणे ते सूतक संपतं. आता ज्या पद्धतीनं सुनेत्रा पवार यांनी आजच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायचं ठरवलंय, तर त्याच्यातनं असं दिसतं आहे की पवार कुटुंबामध्ये ह्या सगळ्या घडामोडीवरून मोठे मतभेद आहेत. इनफॅक्ट माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये श्री छगन भुजबळ, श्री प्रफुल्ल पटेल किंवा श्री सुनील तटकरे हे फार पुढाकार घेत आहेत असं जे चित्र दिसतंय, प्रत्यक्षात ते तसं नाही आहे. आणि मी जशी जशी तुम्हाला ह्या 2-3 दिवसातल्या घडामोडी सांगत जाईन तसं लक्षात येईल आपल्याला की या सगळ्या घडामोडीमध्ये खूप गोष्टी अशा घडल्यात की बहुतेक 2 किंवा 3 लोकांनीच ह्या सगळ्या संदर्भातले निर्णय घेतलेत. मी पुन्हा एकदा सांगतो, या संदर्भामध्ये कोणाची बाजू घेणं किंवा कोणावरती आरोप करणं वगैरे अशा दृष्टीनं न पाहता घटना कशी घडली ते सांगतो. मधल्या काळामध्ये बाबा सिद्दीकींचा खून झाला, ते प्रकरण अजूनही तपासावरती आहे, कोणी तो खून केला, काय झालं वगैरे. आणि नंतर झिशान सिद्दीकीचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव सुद्धा झाला आणि बाबा सिद्दीकीची जी काही संपत्ती होती त्याचा पुरेसा वाटा झिशानला मिळाला की नाही अशी चर्चा आहे. हा संदर्भ मी यासाठी देतो की पवार कुटुंबातल्या एका सदस्याने हा संदर्भ देऊन असं म्हटलं की ज्या गोष्टी आहेत त्या सहज, सोप्या, सुरळीत आणि तातडीनं झाल्या पाहिजेत. तेव्हाच तिथं उपस्थित असलेल्या अनेकांना आश्चर्य वाटलं की हे असे विचार आपण कसे काय आत्ता करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतरच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी खुद्द कदाचित मुख्यमंत्र्यांना सुद्धा आश्चर्यचकित करून गेले असतील की जे काही चाललंय त्याच्यात इतक्या तातडीनं हे निर्णय घ्यावे लागतील. कारण मुख्यमंत्र्यांना 2 वेळेला ह्या संदर्भामध्ये प्रफुल्ल पटेल भेटले. आधी आता काल भेटायच्या आधी आदल्या दिवशी ते भेटले, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की निर्णय तुम्ही घ्या आणि त्या संदर्भातली माहिती मी वरिष्ठांना, अर्थात दिल्लीत त्यांना हे कळवावं लागणारच होतं. त्याच्यानंतर पुन्हा ज्या वेळेला प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ जाऊन भेटले तेव्हा पुन्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी अंतर्गतचा जो निर्णय तो तुम्ही घ्यायचा आहे आणि मी ते दिल्लीला कळवेन. आणि आत्ता आपण बघतोय की आज राष्ट्रवादीच्या विधिमंडळाची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सुनेत्रा पवार यांची एकमेकानं एकमतानं विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड होईल. त्याचबरोबर त्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनतील.
या सगळ्या घडामोडीच्या दरम्यान असं दिसतंय की जो काही निर्णय झाला आहे तो बहुधा तीनच लोकांनी घेतला. एक ऑब्व्हियसली सुनेत्रा पवार, त्या इतक्या दुःखात आहेत, त्यामुळं तो विधी सुरू असतानाच त्यांना ह्या संदर्भामध्ये कदाचित पार्थ पवार यांनी कन्व्हिन्स केलं असावं आणि नरेश अरोराची भूमिका ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्त्वाची मला दिसते. आणि म्हणून मी जे म्हणालो की ह्या सगळ्या प्रकरणात पवार कुटुंबातल्या कोणत्याही इतर सदस्यांना त्या मुंबईला निघाल्यात याची माहिती नव्हती. मला जेवढे इन्साइट्स आता कळाले त्याप्रमाणे गोविंद बागेमध्ये शरद पवार हे राख हे विसर्जित करून आल्यानंतर निरा नदीमध्ये गोविंद बागेमध्ये सगळे कुटुंबाचे सदस्य एकत्रित जमले होते. त्यापैकी कोणीतरी एकाने सुनेत्रा पवार यांना किंवा पार्थ यांना फोन केला, तेव्हा त्यांना कळलं की ते दोघेही मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. सुनेत्रा पवार यांनी या संदर्भामध्ये पवार कुटुंबातल्या कोणत्याही इतर सदस्याला त्याची माहिती दिली नाही. अशी एक चर्चा होती की जर पक्ष श्री अजित पवार यांचा, आणि हे खरं आहे की कायदेशीरदृष्ट्या हा पक्ष अजित पवार यांचा आहे आणि त्यामुळे अजित पवारांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार हा सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना आहे. त्याप्रमाणे त्यांनी तो निर्णय घेतला. पण मग आज विधिमंडळासाठी बैठक बोलावून जर 13व्या दिवशी हा शपथविधी झाला असता तर काय झालं असतं, अशी पण चर्चा पवार कुटुंबामध्ये आहे. तेवढं काळ थांबायला हरकत नव्हती, तुम्ही तो निर्णय घेणं अपेक्षित होतं. पण बहुधा असं दिसतं आहे की ह्या सगळ्या संदर्भामध्ये पक्षात कुठेही वेगळं वातावरण होऊ नये, चर्चेला वाव राहू नये, कारण शेवटी उपमुख्यमंत्री पद हे कायदेशीर पद नाही आहे, ते केलेली पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे. ती मुख्यमंत्र्यांच्या शिफारशीवरती राज्यपाल त्यांची नियुक्ती करत असतात. उपमुख्यमंत्री हा मंत्रीच असतो आणि म्हणून ह्या सगळ्या संदर्भामध्ये आज गटनेतेपदी निवड करून मग जर 13व्या दिवसाच्या नंतर तो शपथविधी झाला असता तर पक्षही तुमचाच होता, पक्षाबद्दलही तुम्ही पूर्ण निर्णय घेला, तुम्हाला मुभा होती, अशा पद्धतीनं होऊ शकलं असतं का, अशी चर्चा आहे. आणि ज्या गतीनं आणि ज्या वेगानं हे सगळं घडलंय त्याच्यातनं असं दिसतं आहे की पवार कुटुंबातल्या इतर कोणत्याही सदस्याला ह्या घडामोडीची अजिबात कल्पना नाही. संदर्भ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये अजित पवार यांच्या नंतर पुन्हा हा पक्ष शरद पवार यांच्याकडे जाईल, सुप्रिया सुळे यांचं राजकारणातलं आत्ताचं जे स्थान आहे ते अधिक मजबूत होईल असं दिसतंय. आणि तो त्याला संदर्भ असावा की ज्या संदर्भामुळे अशी परिस्थितीच निर्माण होऊ नये अशा दृष्टीनं वेगवान राजकीय हालचाली करायच्या आणि त्याच्यातनं हा सगळा प्रकार घडलाय. आणि सुनेत्रा पवार ह्या रात्री 12च्या दरम्यान मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्या. त्यांनी बहुधा नरेश अरोरांनी या संदर्भातलं जे काही नरेश अरोराचा इन्फ्लुएन्स अलीकडच्या काळात खूप वाढलेला दिसतोय, खास करून लोकसभा निवडणुकीच्या नंतर ज्या पद्धतीनं पक्षाचं अपयश विधानसभा निवडणुकीमध्ये पुसून काढलं, त्याच्यामध्ये नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्सचा फार मोठा वाटा आहे असं अजित पवारांना स्वतः वाटत होतं. आणि कित्येक वेळेला तर असे प्रसंग आले होते की राष्ट्रवादी काँग्रेसची जी सीझन मंडळी आहे ती मंडळी समोर बसलेली आहे आणि नरेश अरोरा त्यांना मार्गदर्शन करतायत. आता हा नरेश अरोराचा जो इन्फ्लुएन्स आहे तो पार्थ पवारावरती अधिक आहे आणि त्याच्यातनं असं दिसत आहे की ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये झटपट निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये पार्थनी पुढाकार घेतला आणि त्याच्यातनं हे सगळं घडलं. मी जो आधीचा संदर्भ दिला तो हा आहे की पक्ष हा आपला आहे, त्याचबरोबर पक्षाची आणि कुटुंबाची जी संपत्ती आहे त्या संदर्भामध्ये पण तो आपली आहे, ती आपल्याच ताब्यात राहायला हवी अशा पद्धतीचा तो विचार असावा आणि त्याच्यातनं हे तातडीने घडतंय. आणि म्हणून आजच्या शपथविधी सोहळ्याला पवार कुटुंबातले इतर कोणीही सदस्य उपस्थित राहणार नाही. मला तर हे पण दिसतं आहे की श्री अजित पवार यांच्या मातोश्री यांच्यावर त्यांचा खूप जीव होता, कारण ते नेहमीच जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा ते आपल्या आईला भेटायला जायचे. त्यांना सुद्धा ह्या गोष्टीची कल्पना नाही असं म्हणतायत. अर्थात ही एक बाजू आहे, यातली आणखीन काही गोष्टीचा खुलासा आला तर आपण ते सांगू. पण ह्या निमित्तानं आजच्या शपथविधीमुळं एक तर स्पष्ट झालं आहे की पवार कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन एकोपा नाही आहे, मतभेद आहेत. सुनेत्रा पवार ह्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला मुंबईच्या दिशेनं जात आहेत याची कल्पना शरद पवार यांना नव्हती, आत्ताही नाही आहे. आणि म्हणूनच या शपथविधीच्या सोहळ्याला पवार कुटुंबातला इथं कुणीही सदस्य उपस्थित राहण्याची शक्यता नाही. सो थांबूया आपण इथे. ज्या पद्धतीच्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्याच्यातले मधले भाग, ते का घडतं आहे, कशामुळे घडतं आहे ते सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. पुन्हा मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये जे घडतंय तेवढं सांगण्याची जबाबदारी आहे. त्याच्यामधले जे भाग आहेत त्याला कुटुंब हा संदर्भ असल्यामुळं आणखी काही या संदर्भातले नवे खुलासे आले तर तेही महाराष्ट्राला आम्ही सांगूया. थांबूया.